नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशात कापसाचे भाव दबावातच आहेत. कापसाला आजही देशातील बाजारात सरासरी 6,800 ते 7,300 रुपयांचा भाव मिळाला, तर खेडा खरेदीत 6,500 ते 7,000 रुपयांच्या दरम्यान कापूस विकला जातोय. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी महिनाभर कायम राहू शकते. दरात काहीसे चढउतार राहण्याचा अंदाज आहे, कारण बाजारातील आवक या काळात जास्त राहील. एकदा देशातील उत्पादनाची स्थिती स्पष्ट झाली आणि आवक कमी झाली तर दरात सुधारणा होऊ शकते, असा देखील अंदाज आहे. सध्या बाजारात कापसाची आवक शिगेला पोहोचली आहे. रोज 1,80,000 ते 1,90,000 गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होते. आवक शिगेला पोहोचल्यामुळं कापूस भावावर दबाव आलाय. त्यातच सध्या पुढे सुताला उठाव कमी असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. पण अशा चर्चा शेतकऱ्यांचा माल बाजारात आल्यानंतर सुरू होतातच, त्यात नवीन असं काही नाही. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातच कापसाला उठाव नाही, अनेक देशात आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशाही बातम्या बाजारात सध्या पसरल्या जात आहेत अशी चर्चा आहे. या बातम्यांमध्ये काही प्रमाणात तथ्य देखील आहे. मात्र ही परिस्थिती कायम राहणार नाही हे सुद्धा लक्षात ठेवावं, कारण यंदा देशातच उत्पादन कमी आहे. यंदा देशातील उत्पादन 300 लाख गाठींच्या दरम्यान राहील असे सर्वांचे अंदाज आहेत. त्यापैकी सरकारचं सांगायचं झालं तर सरकारनं यंदा 299 लाख गाठी उत्पादनाचा अंदाज दिला आहे. कापूस उत्पादन आणि व्यापार समितीने देखील 299 लाख गाठींचा अंदाज दिला आहे. तर cotton असोसिएशन ऑफ इंडियानं 302 लाख गाठींचा अंदाज दिला आहे. हा अंदाज cotton असोसिएशन ऑफ इंडिया काही दिवसांमध्ये आणखी कमी करण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय, तर सर्व संस्थांचे अंदाज हे उत्पादन कमी होणार हे स्पष्ट करतात. आता उत्पादन कमी होणार असलं तरी वापर मात्र वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच कायम राहणार आहे. यंदा उत्पादन कमी होणार असलं तरी आवक सध्या जास्त आहे, त्याचा दरावर दबाव दिसून येतोय. देशातील भाव सध्या कमी असल्यानंच आयात शक्य होत नाहीये. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कापसाचे भाव कमी आहेत, मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातून कापूस आयात करायचा म्हटलं तर त्या कापसाचे भाव देखील देशातील भावा एवढेच पडतात. म्हणजेच देशातील कापसाचे भाव आणि आयात कापसाचे भाव सारखे राहतात. देशात सध्या रुईचे भाव 53,000 ते 54,000 रुपये प्रतिखंडीच्या दरम्यान आहेत. कापसाची एक खंडी 356 किलोची असते. देशात कापूस आयातीवर सध्या 11% शुल्क आहे. दुसरं म्हणजे भारताची निर्यात सध्या होत नसल्याचं सांगितलं जात आहे. तसंच यंदा निर्यात कमी राहील असे देखील अंदाज आहेत, परंतु त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही, कारण तसंही उत्पादन यंदा कमी असल्यानं निर्यात कमीच राहणार आहे. उलट भारताला आयात करावी लागणार आहे. भारत जेव्हा आयातीसाठी आंतरराष्ट्रीय बाजारात उतरेल तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे भाव वाढतील, कारण भारतासारखा निर्यातदार देश जेव्हा कापूस खरेदी करेल तेव्हा निर्यातदार देश कापसाचे भाव वाढवतात. हा इतर शेतीमालाच्या बाबतीत आपल्याला यापूर्वी अनेकदा अनुभव आलेला आहे. देशात जानेवारीपर्यंत कापसाची आवक जास्त असते. आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर जानेवारीपासून कापसाच्या भावाला आधार मिळू शकतो. भारताची निर्यात सुरू झाल्याचा आधार त्यावेळी बाजाराला मिळेल, मात्र तोपर्यंत बाजारात चढ उतार राहू शकतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना थांबणं शक्य आहे त्यांनी थांबायला हरकत नाही. आपला कापूस गरजेप्रमाणे टप्प्याटप्प्यानं बाजारात विकावा, मात्र शेतकऱ्यांनी शक्यतो हमीभावाच्या खाली कापूस विक्री टाळावी. अगदी गरज असेल तर CCIला कापूस द्यावा असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. थोडक्यात काय, तर अभ्यासकांच्या मते शेतकऱ्यांनी किमान हमीभावाच्या दरम्यान कापसाची विक्री करावी. खुल्या बाजारामध्ये साहजिकच सध्या कापसाचे भाव कमी आहेत, परंतु CCIला कापूस देण्याचा एक पर्याय आपल्याकडे आहे. CCIच्या निकषामध्ये बसत असेल तो कापूस CCIलाच द्यावा की जेणेकरून आपल्याला किमान हमीभाव तरी मिळेल. यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी CCIनं 7,521 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. तसेच या पुढच्या काळामध्ये म्हणजेच जानेवारीनंतर कापूस बाजारात जे काही तेजीमंदी येईल त्या तेजीमंदीचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्याकडील मालाचा बाजाराचा आढावा घेऊन टप्प्याटप्प्यानं विक्री करावी असं देखील अभ्यासकांनी सुचवलेलं आहे. आता एकूणच कापूस बाजारात ज्या घडामोडी चालू आहेत, एकूणच ज्या काही चर्चा पसरवल्या जात आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.